नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बाराच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. Mumbai तील एन टी सीच्या चार गिरण्यांमध्ये कामगारांना दहा महिने पगार मिळालेला नाही. वेळेवर पगार देण्यात यावा असं न्यायालयाने आदेश दिले होते, परंतु न्यायालयाचा आदेश धुडकावून लावला गेलाय. केंद्र सरकारनेही कामगारांच्या उपासमारीकडे डोळेझाक केली आहे, त्यामुळे कामगारांमध्ये संताप उफाळला आहे. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी एन टी सीच्या प्रधान कार्यालयावर राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या वतीनं कामगार तीव्र आंदोलन छेडणार आहेत. पंकजा मुंडे यांचे पी ए गर्जे यांच्या पत्नीने आत्महत्या केल्यानंतर या प्रकरणात कसून चौकशी करणं गरजेचं असल्याचं karuna munde यांनी म्हटलं आहे. एक दोन पुरुषांना अशा प्रकरणामध्ये फाशी दिल्याशिवाय अशा गोष्टींवर आळा बसणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. पंकजा मुंडे, तुम्ही गौरी गर्जेच्या पाठीशी खंबीर उभे राहा असं म्हणत karuna munde यांनी पंकजा मुंडे यांना आवाहन केलं आहे. बाजारात शेवग्याची आवक अतिशय कमी झाली आहे, त्यामुळे शेवग्याला किलोला तब्बल पाचशे रुपये भाव मिळाला आहे. पुणे Mumbai तील दाक्षिणात्य उपहारगृह संचालकांकडून शेवग्याला वर्षभर मोठी मागणी असते. लांबलेल्या पावसामुळे शेवग्याचं प्रचंड नुकसान झालं, त्यामुळे शेवग्याची आवक केवळ दहा टक्केच झाली आहे. यामुळे उच्चांकी भाव मिळाल्याचं पुणे मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांनी सांगितलं. दिल्लीत प्रदूषण विरोधी आंदोलनाला राजकीय वळण लागलं. दिल्लीतील निदर्शनात नक्षलवादी नेता माडवी हिडमाचं समर्थन करणाऱ्या घोषणा दिल्या गेल्या. या प्रकरणी तेवीस आंदोलकांना अटक करण्यात आली आहे. हिडमा अमर रहे, किती हिडमांना मारणार, प्रत्येक घरात एक हिडमा तयार होईल अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. बिहार विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. अशातच काँग्रेसचे बिहारमधील मुख्य प्रवक्ते राजेश राठोड यांनी एक निवेदन जारी केलं आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की बिहार प्रदेश काँग्रेस शिस्तपालन समितीनं सात नेत्यांवर कठोर कारवाई केली. पक्षाच्या मुख्य तत्वांबद्दल, शिस्त आणि संघटनात्मक शिष्टाचाराच्या हलगर्जीपणाबद्दल, पक्षाच्या व्यासपीठाबाहेर वारंवार दिशाभूल करणारी विधानं केल्याबद्दल त्यांना सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं. मनमाड नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी करणाऱ्या तरुण उमेदवाराचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. नितीन वाघमारे असं मृत्यू झालेल्या उमेदवाराचं नाव आहे. ते त्रेचाळीस वर्षांचे होते. मनमाड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा अ मधून उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडून वाघमारे लढत होते. नितीन वाघमारे यांच्या अचानक मृत्यूनं मनमाड शहर परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. अमरावतीच्या तिवसा तालुक्यातील शिवणगाव इथं रात्रीच्या सुमारास दोन दिवसात अनेक वेळा भूकंप सदृश्य धक्के बसल्याने गावात खळबळ उडाली. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या सुमारास अचानक जोरदार धक्के बसल्यानं गावातील लोक घराबाहेर आले होते. शिरूर तालुक्यातील गोलेगाव इथल्या महाजनमळा परिसरातील दरावस्ती इथं तब्बल चाळीस किलो वजनाचा आणि वीस फूट लांबीचा प्रचंड अजगर आढळला. सतीश वाखारे यांच्या शेजारील शेतात हा अजगर आढळून आला. मिळालेल्या माहितीनुसार अजगरानं एक शेळी देखील गिळल्याचं समोर आलंय. घटनास्थळी दाखल झालेल्या सर्पमित्रांनी अजगराला पकडून शेळीची सुटका करण्याचा प्रयत्न केला, मात्र अजगराच्या पकडीत गंभीर जखमी झालेल्या शेळीचा मृत्यू झाला. याबाबत वनविभागाला माहिती देण्यात आली आहे. रेणापूर तालुक्यातील खल्लंगरी येथील शेतकऱ्याला तीस लाखांचा गंडा घालण्यात आलाय. ऑनलाईन गेममध्ये गुंतवणूक करून जादा परताव्याचं आमिष दाखवलं गेलं. आरोपीने वेगवेगळ्या U P I I D, PhonePe आणि बँक खात्यावर वेळोवेळी तीस लाख पाचशे रुपये मागून घेतले.
फसवणूक झालेल्या शेतकरी सतीश भिवाजी बोळंगे यांच्या तक्रारीवरून किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनेश प्रकाश पतंगे आणि तन्वी नितीन साळुंखे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास किनगाव पोलीस करतायत. कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी चालू वर्षीच्या ऊस आंदोलनात स्वाभिमानीने केलेली तीन हजार पाचशे रुपयांची मागणी मान्य करत गळीत हंगाम चालू केला आहे. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील पाच कारखान्यांनी संघटित होऊन तीन हजार चारशे रुपये जाहीर केले होते. मात्र आंदोलनानंतर त्यांनी आता तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर केला आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा एल एस मराठी.